कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून कळंब आणि पाथरज परिसरातील चिमटेवाडी व मोरेवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. दोन दिवसापूर्वीच पाथरज ग्रामपंचायतमधील ताडवाडी व वारे ग्रामपंचायतीमधील पोहे येथील शेकडो आदिवासी बांधवांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. यावरून कर्जत तालुक्यातील आदिवासी बांधवांची ठाकरे गटाला पसंती मिळत असल्याचे बोलले जात आहे.
आज आपण बघितलं की आज रविवार आहे, येत्या जाताना ट्रॅफिक किती आहे, तर पर्यटन व्यवस्था उभी करायला लागेल, जेणेकरून पर्यटन आल्यानंतर त्या ठिकाणी फिरतील, तेव्हाच आपल्या महिलांना असेल सर्वसामान्य रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल. असे भरपूर प्रश्न या मतदारसंघामध्ये आहेत. त्या सगळ्यासाठीच आपल्याला त्या विधानसभेमध्ये जायचं आहे आणि आपल्या सगळ्याच माता भगिनींची सगळ्यांची त्या ठिकाणी आशीर्वादाची मला गरज आहे. पण मी प्रामुख्याने सांगेल की आदिवासी समाजाचं माझ्या खास असं वेगळं प्रेम आहे, त्या माता भगिनींचं त्या ठिकाणी माझ्यावर प्रेम आहे, त्यांचा एक विश्वास आहे की आपल्या घरातला मुलगा आहे, आपला जवळचा कोणतरी आहे, आपला कोणतरी एकदम घरातला हक्काचा माणूस आहे जो आपला नेहमीच काम करू शकतो. आपल्याला आता पण लोकांनी आश्वासनं दिली, पण आज त्यांना आश्वासन देता तुमचं प्रामाणिकपणे काम करेल आणि तुम्हाला तेच शब्द या ठिकाणी देतो. तुम्ही जो विश्वास टाकलाय तो कधीही त्याला तडा होऊ द्यायचा देणार नाही. तुमचं हॉस्पिटलचं काम असेल, महसूलचं काम असेल, स्कूलचं काम असेल, काही काम असेल, तुम्ही हक्काने त्या ठिकाणी भाऊ म्हणून कधीही तुम्ही रात्री अपरात्री कधीही सांगा, ते प्रत्येक काम करायचा प्रयत्न या ठिकाणी करेल. त्या ठिकाणी सगळेच माझे पदाधिकारी आहेत, ते त्याच्या व्यवहारात काम करतातच आहेत, ते नेहमीच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतातच. त्याच्याबरोबर माझा जो नंबर तुमच्याकडे नसेल तो तुम्ही घेऊन ठेवा. तुम्ही मला कधीही हक्काने भाऊ म्हणून फोन करा, तुमचं प्रत्येक काम करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. दोन महिन्यानंतर जसे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी मार्गदर्शन करताना बोलले की दोन महिन्यानंतर तुम्हाला तुमचा आमदार भेटणार आहे, तुमचा हक्काचा आमदार भेटणार आहे, तुमच्यातला कोणतरी आमदार होणार आहे. तुमच्या कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न असेल, कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न असेल, कायमस्वरूपी लाईटचा विषय असेल, या सगळ्या विषय कायमस्वरूपी कसे मिटतील याच्यावरच येणार त्या काम करूया. त्यासाठी तुमचा आशीर्वाद हा मोलाचा आहे. आज आमच्याकडे कुठल्याही प्रकारची सत्ता नाही का कुठल्याही प्रकारचा तुम्हाला देण्यासारखं काही नाही, पण तुम्ही ज्या विश्वासाने या ठिकाणी येतात. रोज कुठल्या ना कुठल्या वाडीतला आदिवासी समाजाचा प्रवेश या ठिकाणी होतोय आणि त्या आदिवासी बांधवांचा, त्या महिलांचा, माता भगिनींचा एक विश्वास आमच्यावर आहे की नाही बाबा, नितीन सावंत ज्या दिवशी आमदार होईल तेव्हा माझ्या घरातला आमदार होणार आहे, माझं कुठलंही काम असेल तर तो करणार आहे. हा विश्वास तुमच्या, म्हणून त्या विश्वासाने तुम्ही येणार आहे, येता. तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाणवत देणार नाही हा शब्द त्या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि तुमचा आशीर्वाद माता भगिनींचा असेल, युवकांचा असेल, कायम माझ्या पाठीशी राहो हीच गणपती बाप्पाचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.